गावामध्ये धाराशिव लोकसभा मतदारसंघासाठी आयोजित महायुतीच्या उमेदवार सौभाग्यवती अर्चनाताई राणा राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रचारासाठी ही सभा आयोजित केलेली आहे या सभेसाठी उपस्थित असणारे माझे भाऊ भैया राऊत व्यासपीठावरील महायुतीचे सर्व आदरणीय व ज्येष्ठ नेते मंडळी गावामध्ये जमलेले माझे सर्व पडीलधारी घराघरातून ऐकणाऱ्या माता भगिनी आणि माझे तरुण मित्र <coughs> खरं म्हणजे राजाभाऊ राऊत यांनी दोन हजार नऊ मध्ये माझे आजोबा डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांच्या पाठीशी अतिशय ताकदीनं ते उभा राहिले राजाभाऊंनी तेव्हा डॉक्टर साहेबांवर अतिशय जीवापार प्रेम करत तेव्हा त्यांनी सहकार्य केलं आणि दोन हजार नऊ मध्ये माझे आजोबा खासदार झाले या मतदारसंघाचे आज पंधरा वर्षानंतर असा काळ आलेला आहे की त्याच माझे राजाभाऊंनी अर्चना ताईंच्या उमेदवारीसाठी अतिशय हट्ट धरला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथ शिंदे साहेब असतील अजितदादा असतील यांच्याकडे त्यांनी हट्ट धरला की उमेदवारी द्यायची असेल तर माझी बहीण अर्चना पाटील यांनाच आपण उमेदवारी द्यावी आणि भाऊ म्हणून मी त्यांना बार्शी मध्ये या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त लीड मिळवून देणार आणि म्हणून राजा भाऊच्या शब्दाचा मान ठेवून या लोकसभा मतदारसंघातील बाकी पण पाची आमदार सावंत साहेब असतील अभिमन्यू पवार साहेब असतील ज्ञानराज चौगोले साहेब असतील राणादा असतील बसवराज पाटील साहेब असतील रवी गायकवाड सर असतील या सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला की डॉक्टर साहेबांच्या सून राणादाच्या पत्नी आणि अर्चनाताईंसारख्या एका काम करणाऱ्या कर्तबगार का महिलेला या लोकसभेची उमेदवारी मिळावी खरं म्हणजे उमेदवारी मिळणं हे आई भवानीचा जो आशीर्वाद आपल्या पूर्ण परिसरावर आहे या मतदारसंघावर आहे त्याच्यावर महायुतीनं शिक्कामोर्तब केलंय आपल्या प्रत्येकाच्या घरी घरात आपली आई असते आपली बहीण असते मुलगी असते या मतदार संघातील मातृशक्तीचा सन्मान करण्याचं काम महायुतीच्या सर्व नेते मंडळींनी केलेलं ने आहे नरेंद्रबाई मोदींना पंतप्रधान करण्यासाठी आज आपण सगळे जण या देशातला प्रत्येक नागरिक संकल्प करत आहे आपल्याला का मोदीजी पंतप्रधान पाहिजे हा प्रश्न तुम्ही विचारणं साहजिक आहे आपल्याला या देशाचं नेतृत्व कोणी करावं हा प्रश्न तुम्ही विचारण गरजेचं आहे आपला देश हा नरेंद्र मोदींना नेतृत्व करावं का राहुल गांधींनी हे प्रश्न तुम्ही विचारणं गरजेचं आहे आज काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत प्रत्येक नागरिकाच्या तोंडामध्ये एकच नाराय अबकी बार चारसो पार हे काय इतिहासामध्ये कधी एवढं काम आणि एवढा विकास झाला नसेल तो भाई मोदींच्या काळामध्ये झालेला आहे आपल्या बार्शी विधानसभा मतदारसंघामध्ये पण राजाभाऊनच्या माध्यमातून अडीच हजार कोटी रुपयाची निधी आणि काम फक्त या दोन वर्षामध्ये झालेले या सगळ्याचा अर्थ हा आहे की आपल्या हक्काचा आमदार आपल्या हक्काचा खासदार आपलं सरकार राज्यामध्ये केंद्रामध्ये समजा आपल्याला या शक्य होऊ शकत आपल्याला जी निधी आज भाऊनी या गावामध्ये मिळवून दिलेली आहे त्याच्यामध्ये वाढ करणं आपल्याला शक्य शक्य होऊ शकत म्हणून आपल्या विचारांचा खासदार निवडून पाठवणं ही काळाची गरज आहे नरेंद्र बाय मोदींच्या माध्यमातून या देशामध्ये भव्य असं राम मंदिर मध्ये उभा केलेला आहे हे राम मंदिर जेव्हा उभा झालं आणि राम लल्लाची मूर्ती जेव्हा तुम्ही टीव्ही वर बघितली मला खात्री आहे की एवढ्या वर्षांचं कार सेवकांचं जे योगदान राहिलेलं आहे एवढ्या वर्षांची जी समर्पित आस्था त्या आपल्या मंदिराच्या स्थापनेसाठी जनतेची राहिलेली आहे ती त्या दिवशी आपल्याला दिसली हे कुठल्या साध्या माणसाचं काम नाहीये हे घडवून आणण्यासाठी दृढ शक्ती लागते हे घडवून आणण्यासाठी राजकीय ताकद लागते जे आपल्या आज पंतप्रधानांमध्ये आहे आणि म्हणून माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की ही निवडणूक देशाची असल्यामुळे ही कुठली बांध्याची निवडणूक ग्रामपंचायतीची निवडणूक अशी निवडणूक नाहीये ही आपलं मत कुठल्या दिशेनं कुठल्या विचारधारेच्या बाजूनं आपल्याला द्यायचं आहे ह्याच्यासाठी मतदान करण्याची ही वेळ आलेली आहे आज भाई मोदींच्या माध्यमातून विकासाची गंगा पूर्ण देशामध्ये फिरती फिर आहे ही विकासाची गंगा समजा आपल्याला आपल्या बारशीत आणायची असेल तर राजाभाऊ तर आमदार आहेतच पण आपल्या विचारांचा खासदार अर्चना ताईच्या माध्यमातून असण अत्यंत गरजेचं <सथ> आहे मध्ये पहिल्यांदा जिल्हा परिषदेमध्ये निवडून आल्या दोन हजार मध्ये परत ते निवडून आल्या जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष झाल्या दे। आणि जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष म्हणून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये काम त्यांनी धाराशिव जिल्ह्यामध्ये करून दाखवलेली राणा दादांचा स्वभाव राणा दादांचं कार्य हे तुम्हाला माहितीच आहे पण मी अतिशय आवर्जून सांगू इच्छितो की दोन हजार एकवीस बावीस दोन हजार एकोणीस पासून सतरा अठरा एकोणीस बावीस एक या सर्व वर्षांमधील जो बुडलेला शेतकऱ्यांचा पीक विमा होता तो पीक विमा मिळवून देणारे आमदार म्हणजे राणा सिंह पाटील साडेचार लाख शेतकऱ्यांना हजारो कोटीचा विमा मिळवून देणारे आमदार दादा आणि तीच सेवा आपल्याला राजाभाऊंच्या नेतृत्वाखाली आपल्या बार्शीमध्ये करायचं आहे म्हणून आपल्याला मतदान करताना विचार करणं गरजेचं आहे की आपण कोणाला मतदान करतोय विरोधामध्ये मतदान करून आपलं मत वाया घालवण्यापेक्षा मोदीजींना मतदान करून घड्याळाला मतदान करून आपण चांगल्या सकारात्मक बाजूने आपल्या खांगी गावाचा निर्णय घ्यावा एवढीच मी आपल्याला विनंती करतो विरोधकाबद्दल बोलण्यासारखं काहीच नाहीये तो विरोधक किंवा जो कोण तो असेल ह्याला महत्व देण्याचं कारण नाहीये त्याला मल्हार पाटलानं कळम तालुका धाराशिव तालुक्यामध्ये दाबलेला आहे म्हणून तुमच्यापर्यंत तो पोचण्याचा एवढा विषय नाही आहे त्याचा महत्वाचा विषय एवढाच आहे की मतदान करताना आपण कशासाठी मतदान करतोय ही जाणीव मायबाप जनतेला व्हायला पाहिजे ही जाणीव मायबाप जनतेनं प्रत्येक गावातल्या प्रत्येक आपल्या अप्रते नातेवाईकाला आपल्या अं गावकऱ्यांना समजून देणं गरजेचं आहे माझ्या माध्यमातून गेले पाच वर्ष मी तेरणा हॉस्पिटलचा कारभार बघतो मी अतिशय नम्रतेनं आपल्याला सांगतो धाराशिव जिल्ह्यामधले एक लाख लोकांवर आपण मोफत शस्त्रक्रिया केलेली आहे एक लाख आणि शस्त्रक्रिया म्हणजे काय एक लाखाचं ऑपरेशन असू दे का दहा कोटीच ऑपरेशन असू दे त्या माझ्या मायबाप पेशंटला माझ्या मायबाप जनतेला एक रुपये खर्च करण्याचा संबंध नाही आहे गावामध्ये त्यांची सोय अम्ब्युलन्स मधून त्यांची सोय हॉस्पिटल पर्यंत करून देणे हॉस्पिटलमध्ये त्यांची पूर्ण सोय करणे त्यांच्या सोबत असणारे जे त्यांचे नातेवाईक असतील त्यांची सोय करणे व त्यांना परत शस्त्रक्रिया झाल्यावर शस्त्रक्रिया पण आपण समजून घ्या आज आपल्या मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये दोनशे सत्तर डॉक्टर आहेत सगळे एक म्हणजे अतिशय नामावंत डॉक्टर आपल्या मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आपण ह्या मायबाप माझ्या रुग्णांची सेवा करून त्यांना औषध देऊन आपण घरी परत घरपोस करण्याची सोय पण करतो हे का करतो कारण काय आपली नाळ ही मायबाप जनतेशी जुळलेली आहे आणि मला खात्री आहे की चार जून नंतर हे निवडणूक झाल्यानंतर पहिलं गाव आपलं खांडवी गाव असेल जिथं आपण या रोग निदान शिबिराचा आपण रणवीर भाईच्या नेतृत्वाखाली आयोजन करू रोग निदान शिबिर काय असतं हे मी आपल्याला थोडक्यात सांगतो आपले वीस पंचवीस डॉक्टर गावामध्ये येतील इथं असलेले माझे सर्व माता भगिनी वडीलदाऱ्यांचा ते उच्चार घेतील कि तुम्हाला कुठला त्रास आहे नाही आहे आणि त्याच्यानंतर तेव्हा समजा कुठला त्रास होत असेल तर तुम्हाला मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये रेफर केलं जाईल रेफर के, के म्हणजे काय की पुढच्या दोन दिवसामध्ये तुम्हाला मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये आणण्यात येईल तुमचं सी टी एम आर आय कुठली पण सोय असेल कुठली पण डायग्नोस्टिक असेल हे तुमचं करण्याचे आणि मग आपल्याला करून ऑपरेशन करून ठीक ठाक करून गावामध्ये पोच करण्याची सोय आपली आप आहे या माध्यमातून जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामध्ये धाराशिव लाख रुग्णांचं आपण रोग निदान शिबिराच्या माध्यमातून सेवा केलेली आहे की आपल्याला चांगलं काहीतरी काम करायचंय आपल्याला सकारात्मक काम करायचंय आपल्याला विकासाच्या दिशेनं पुढं जायचंय आपल्याला कुठला कोडसाळपणा बोलबच्चनगिरी कुठला पण टाइमपास हे आपल्याला जमत नाही हे आपल्या रक्तात नाही आपल्याला काम करायचंय चांगलं काम करायचंय आणि विकासाच्या दिशेनं राजाभाऊच्या नेतृत्वाखाली आपल्याला या तालुक्याला पुढं न्यायचंय आणि म्हणून मी आपलं भाषण संपवतो आपल्याला जाताना एवढंच सांगतो की येणाऱ्या सात तारखेला घड्याळाला मत म्हणजे मोदीजींना मत हे थोडं वाक्य आपण प्रत्येक गावकऱ्यांनी घ्यावं आणि येणाऱ्या सात तारखेला उमेदवार सौ अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील यांना आपण घड्याळाचं बटन दाबून नरेंद्रभाई मोदींना आणि अर्चनाताईंना मतरूपी आशीर्वाद द्यावा एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र